नमस्कार श्रोते हो, Soneri पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. श्रोते हो, आपण आज ऐकत आहोत माझा अभिमान या कथेचा भाग पहिला. नंदिनी, हो नंदिनीच, माझं पक्कं ठरलं. मीरा, आपल्या या राजकन्येचे नाव नंदिनी ठेवायचं. राजेश हॉस्पिटलमध्ये बघायला आलेल्या आपल्या चिमुकलीला दोन्ही हातात उचलून घेत म्हणाला. हं, तुम्ही म्हणाल तसे, मीरा राजेशची बायको म्हणाली. तिची ही संथ प्रतिक्रिया ऐकून चिमुकलीला घेऊन राजेश मीराजवळ गेला. काय झाले? तुला बरं वाटत नाहीये का? डॉक्टरांना बोलावू का? नको, मी ठीक आहे, मीरा म्हणाली. अगं मग तुझा चेहरा का सुकला आहे? मीराच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती म्हणाली, तुम्ही खूप नाराज झाला असाल ना, यावेळी ही मुलगीच झाली म्हणून? फक्त मला वाईट वाटू नये म्हणून असं बोलताय ना? काय? काहीतरीच काय मीरा, तू असा विचार पण कसा करू शकते? आधी डोक्यातून हे विचार काढून टाक. अगं आज पुन्हा एकदा लक्ष्मी आली आहे आपल्या घरी. समोर आलेल्या या क्षणाचा आनंद घे. मीरा, तुला सांगतो, या माझ्या तीन मुली माझा अभिमान आहेत. त्या माझं नाव मोठं करणार बघ. लिहून ठेव हे तू तुझ्या डायरीत. राजेशचे हे शब्द मीराच्या कानात आज जसेच्या तसे घुमत होते. तिच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहत होते. आपले सामान पॅक करत असतानाच तिच्या मनात विचार चालू होते. किती अभिमान होता आपल्या या तीन मुलींचा राजेशला. मुलींना थोडासुद्धा त्रास झालेला बघवत नव्हता त्यांना. आणि आज आणि आज त्यांच्या या लाडक्या राजकुमारींवर काय वेळ आली आहे ही? नाही नाही, पण मी नाही काही कमी पडू देणार माझ्या मुलींना. राजेश, तुम्ही नाहीत पण मी काही कमी पडू देणार नाही त्यांना. कोणीही तुमच्या राजकुमारींबरोबर चुकीचे वागू शकणार नाही. त्यांची आई समर्थ आहे. आपल्या या तीन मुली आपल्या दोघांचाही अभिमान आहेत. मी त्यांना स्वाभिमानानेच जगायला शिकवणार. फ्लॅशबॅक. राजेश, सागर आणि महेश हे तिघे भाऊ. त्यांच्यापैकी राजेश सर्वात मोठा होता. वडिलांच्या आजारपणाने लवकर निधन झाले, त्यामुळे लहान वयातच राजेशवर आपल्या घराची आणि आपल्या दोन भावंडांची जबाबदारी पडली होती.
राजेश जॉबला लागल्यानंतर पुढे आपली आई सुमतीताईंच्या आग्रहाखातर त्याने मीराशी लग्न केले. मीरा एका साधारण घरातील मुलगी, मनमिळावू आणि शांत स्वभावाची. ती एक शिक्षिका होती. मीराची आपल्याला मदतच होईल या गोष्टीमुळेही राजेश तिच्याशी लग्न करायला तयार झाला होता. आपले दोन भावंड आपल्यासाठी सगळ्यात आधी आहेत हे त्याने मीराला आधीच सांगून टाकले होते. राजेश आणि मीरानेही दोन्ही भावंडांना काही कमी पडू दिले नाही. सागर नोकरीला लागेपर्यंत मीराही नोकरी करत होती. लग्नानंतर चार वर्षानंतर पहिल्या प्रेग्नेन्सी दरम्यान तिने नोकरी सोडली. मीरा आणि राजेशच्या आयुष्यात दोन कळ्या उमलल्या होत्या. मीराने छान गोंडस जुळ्या मुलींना जन्म दिला होता. आपल्या दोन कळ्यांना पाहून तर राजेशचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यांना कुठे ठेवू आणि कुठे नको असे त्याला झाले होते. आपल्या मोठ्या लेकीचे नाव त्याने ईश्वरी आणि काही मिनिटाच्या अंतराने लहान असलेल्या लेकीचे नाव लावण्या ठेवले होते. आपल्या नातींना बघून सुमतीताईही खूप खुश होत्या. देवाने नवऱ्याला लवकर नेऊन दुःख दिले, पण आभाळ एवढं सुखही पदरात घातलं असे त्यांना मीराकडे पाहून नेहमी वाटे. दोन्ही काकाही आपल्या पुतण्यांचे भरपूर लाड करत होते. क्रमशः सगळं काही चांगले चालू असताना काय झाले असेल मीराच्या आयुष्यात? वाचूया पुढील भागात. धन्यवाद.